नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक सुदृढ करण्यासाठी आणि नागरिकांना जलद पोलीस सेवा पुरवण्याच्या उद्देशानं नाशिक शहर पोलीस दलाला वीस नवीन हिरो ग्लॅमर दुचाकी वाहनांचा समावेश करण्यात आलाय. ही वाहने महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक, मुंबई यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात आली आहे. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या हस्ते या दुचाक्यांचा पोलीस दलाच्या ताफ्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. यावेळी श्री कर्णिक यांनी स्वतः दुचाकी चालवून तिची चाचणी घेतली आहे. प्रभावी गस्त वाढवण्यासाठी ही वाहने नाशिक शहरातील विविध पोलीस स्टेशन आणि वाहतूक शाखांना वाटप करण्यात आली आहेत. याप्रसंगी नाशिक शहर पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, श्रीमती मोनिका राऊत, श्री चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके, पोलीस स्टेशन आणि शाखांचे प्रभारी अधिकारी उपस्थित.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.